बघा, इकडे मस्तपैकी आपलं सार रेडी होतं आणि सारच्या बाजूला मस्तपैकी इकडे फिश फ्राय. पण काय आहे, अशा भाज्या ज्या आपण अशाच खाऊ शकत नाही, पण आपण बिर्याणी बरोबर नक्कीच खाऊ शकतो. आता वेळ झाली ती आपली बिर्याणी ओपन करायची. पण ज्या बिझनेसवरती मी सगळ्यात जास्त फोकस करतो, ओके, आता तो हा बिझनेस आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता जो कॅमेरा सेटअप आहे तर तो असा लावलेला आहे, कारण आपल्या Pragat Loke टॉक्सचा एक सुंदर व्हिडिओ मी बनवलेला आहे. मला असं वाटतं कधी कधी Pragat Loke टॉक्स हे चॅनल मी का स्टार्ट केलं असा प्रश्न मला म्हणजे खरोखर पडतो जेव्हा मी त्याचे व्हिडिओ बनवतो, कारण त्याचा मला कितपत फायदा होईल आयुष्यामध्ये याचा मला कधी कधी डाऊट आहे. ओके, पण कुठे ना कुठेतरी जे आपल्याला वाटतं ते आपण कुठे ना कुठेतरी शेअर केलं पाहिजे असं मला नेहमीच वाटत राहतं. ओके, प्रत्येक वेळी आपण बिझनेस किंवा सोशल मीडियाचा उपयोग स्वार्थासाठी करू नये. मला असं वाटतं निस्वार्थीपणे पण कुठे ना कुठेतरी केला पाहिजे. त्याच्यामुळे आपलं Pragat Loke टॉक्स चॅनल आहे, तर त्याला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही ते नक्की सबस्क्राईब करा. आणि आता बॅक टू आपला ब्लॉग. ओके, सो प्रेरणा केली आहे वॉकला. मला पण जायचं होतं, पण व्हिडिओ शूट करत बसलो आणि आज मला ना व्हिजिटिंग कार्ड्स ॲक्च्युली प्रिंट करायचे होते. तर नंतर मला कळलं की ॲक्च्युली जे 1000 रुपीजचे व्हिजिटिंग कार्ड्स आहेत तर ते मला मिळतात चांगल्या प्राईजला, पण 1200-1300 त्यांनी मला सांगितले का पण ते लॅमिनेशन करून पण त्याला एक 5 ते 6 दिवस लागतात. आणि आत्ता सीन काय आहे की मला आता एकदा दोन एक्झिबिशनला जायचं आहे. 4 तारखेला क्रेडाई सिंधुदुर्गचं ना दादरमध्ये एक्झिबिशन आहे रिअल इस्टेट रिलेटेड, आणि 5 तारखेला नेस्कोचं एक आहे, तर त्याच्यामध्ये सेकंड होमचं पण ते पण एक्झिबिशन आहे. सो दोन्ही ठिकाणी मला व्हिजिट करायचं होतं, त्याच्यासाठी व्हिजिटिंग कार्ड बनवायचे होते. सो will go आणि व्हिजिटिंग कार्ड आता थोड्या वेळाने बनवायला जाऊ. ओके, आणि त्यानंतर मग मी या एक्झिबिशन्सबद्दल पण तुम्हाला सांगेन, पण भेटू थोड्याच वेळाने. सो बघा, आता वेळ झाली ती संध्याकाळची आणि संध्याकाळी आज प्रेरणाने बनवायला घेतली ती मस्तपैकी इकडे व्हेज बिर्याणी. आणि प्रेरणा, खाली काय काय आहे?
इकडे आपल्याकडे सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत, ज्याच्यामध्ये फरसबी आहे, फ्लॉवर आहे, गाजर आहे, काजू, मटार, या सगळ्या व्हेजिटेबल्स आहेत.
हां हां, अशा भाज्या ज्या आपण अशाच खाऊ शकत नाही, पण आपण बिर्याणी बरोबर नक्कीच खाऊ शकतो.
येस.
ओके, सो आता ही भाजी प्रेरणाने मस्तपैकी शिजून घेतली, पण किती वेळ घेतली ही शिजवून?
एक 20 ते 25 मिनटं छान शिजवून घेतली. आधी मॅरिनेट करून घेतलं दह्यामध्ये सगळं मसाले घालून आणि मग ती छान आपण शिजवून घेतलेली आहे याच्यामध्ये.
हां, ओके ओके, ठीक आहे, चला.
तर आता आपण लेअर लावायला सुरुवात करूया.
इकडे मस्तपैकी आला आहे तो आपला बिर्याणी राईस. बिर्याणी बनवणं म्हणजे तामझामचं काम आहे, तुम्हाला माहिती आहे, बराच वेळ लागतो.
फार
आधी आमचा प्लॅन होता की पुलाव बनवायचा, पण नंतर प्रेरणाचा मूड आला की आज बिर्याणी बनवूया. आणि आता त्याच्यावरती आज हा आपला फ्राईड ऑनियन, कांदा मस्तपैकी मस्त लागला तुम्हाला, तळलेला कांदा.
इकडे फ्राईड ऑनियन, तळलेला, त्याच्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर. सेम.
तर अजून राईस जातो आहे आणि एवढा मस्त सुगंध येतो आहे ना, बिर्याणी म्हटलं की हा जो सुगंध येतो ना तो कंट्रोलच करता येत नाही. मग अजून फ्राईड कांदा जातो आता. आणि आता हा फायनल लेअर आहे.
नंतर पुदिना आणि कोथिंबीर.
पुदिना आणि कोथिंबीर.
त्यानंतर केशर आणि दूध मी भिजत ठेवलेलं, सो ते घालणार आहे.
येस, केशर आणि दूध जात आहे. आणि प्रेरणा, आता आपण हे किती वेळ शिजवत ठेवणार आहोत?
एक 10 मिनटं.
ओके, हे 10 मिनटं ठेवायचं आहे, कारण आपला जो भात आहे बासमती राईस, तर तो आपण ऑलरेडी शिजवून घेतला आहे ना?
Yes, तूप.
70 to 80% तूप जात आहे आता आणि भाजी पण ऑलरेडी शिजलेली आहे आपली. त्यामुळे आता बेसिकली आपण दम देण्याचं काम करतोय.
येस, आणि थोडंसं केवडा एसन्स
केवढा एसन्स बघा, फ्लेवर देण्यासाठी.
फ्लेवर देण्यासाठी. आता याच्यावर फॉईल पेपर लावून मी प्रॉपर ते झाकून ठेवणार.
हां, ओके. आणि आता वेळ झाली ती आपली बिर्याणी ओपन करायची. हां, बापरे, चांगलीच गरम झाली आहे. वा, का मस्त सुगंध येतोय. वाफा बघू शकता तुम्ही, एकदम भारीच. आणि कलर पण बघा, एकदम फळफळीत अशी बिर्याणी. मग येताय जेवायला? <laughs> कोणाकोणाला व्हेज बिर्याणी आवडते कमेंट करून नक्की सांगा आणि आज जेवायला या. आणि जसं तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये म्हटलेलं मी की we are going outside Maharashtra, तर तो प्लॅन आता लॉक झाला आहे. तर म्हटलं अरे तुम्हाला अपडेट करूया, कारण काही जणांच्या सुट्ट्यांचा चाललेला इश्यू. माझा आणि प्रेरणाचं तरी ठीक होतं. Okay, so we are open, flexible with the dates. Okay, पण आमच्याबरोबर अजून पण काही जण येतात, तर त्यांची सुट्ट्या अजून अप्रूव्ह झाल्या नव्हत्या. तर फायनली सुट्ट्या अप्रूव्ह झाल्यात. सो आज आहे वेनसडे आणि नेक्स्ट वेनसडे नाही, थर्सडेला we are leaving. Okay, so out of Maharashtra. Guess करा कुठे जात असू. <laughs> पण मजा येणार आहे. ओके, फुल ऑन धमाल. ओके, ऑलमोस्ट एक 10 दिवसांची तरी ट्रीप असेल ही. ओके, आणि त्यानंतर आल्या आल्या परत कामाला तर लागायचंच आहे आणि परत त्याच्याशिवाय आपलं कोकणात पण जायचं. पण आता तरी ना भूक लागायला लागली आहे, कारण आज सकाळपासून उठल्यापासून कामं आणि एक कॉन कॉल पण झाला आमचा, म्हणजे ट्रिपबद्दलचं डिस्कशन वगैरे, कारण काही मुंबईतले आहेत, काही पुण्यातले आहेत. ओके, सो असा मिक्स ग्रुप आहे. ओके, सो त्याच्यामुळे ते सगळं डिस्कशन चालू होतं की कसं काय असं काय काय फिरायचं आणि काय काय एक्सप्लोअर करायचं आणि कसं आहे की थोडं चॅलेंजिंग पण आहे ट्रिप. ओके, तर त्याच्याबद्दल मी बोलेनच, पण आता बघूया जरा किचनमध्ये काय चाललं आहे ते. आज आहे बुधवार. बघा इकडे मस्तपैकी आपलं सार रेडी होतं आणि सारच्या बाजूला मस्तपैकी इकडे फिश फ्राय. पण काय आहे? पापलेट.
पापलेट मस्त पालघरवाल्यांची,
ओके, आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे ताजे ताजे पापलेट येतात पालघरवाली, आणि एवढी ऑसम लागतात ना पापलेट. म्हणजे हां, बिल्डिंगच्या खालीच एक ताई येतात, तर त्यांच्याकडूनच आम्ही घेतो, गोविंद ताई.
एकदम ताजी असतात,
आणि मस्त असतं पापलेट आमच्याकडे दहिसरमध्ये खूप छान मिळतात फ्रेश.
फ्रेश, एकदम फ्रेश असतात.
आणि इकडे सार पण रेडी होत आहे. तर मस्तपैकी दावत आहे. आणि त्याच्याशी प्रेरणा तिकडे काय आहे?
इकडे दाखवते मी.
सो हे बघू शकता तुम्ही, इकडे प्रेरणाने मस्तपैकी पावट्याची उसळ बनवलेली आहे, कारण प्रेरणाचाच व्हेज खायचा मूड होता.
येस,
ओके, सो पावट्याची उसळ आणि मस्तपैकी शेंगा, वालाचं बिरडं.
वालाचं बिरडं,
ओके, हे बघा.
शेवग्याच्या शेंगा, कोकम, छान असं.
<laughs> ओके, सो आज हे प्रेरणाने आज बनवलं आहे. हे असं काल असतं तर यायला मी पण खाल्लं असतं, पण येस, पण आज मी I can compromise ना.
आज पण खाऊ शकतो.
सो आज आपल्या ठिकाणी मस्तपैकी ताजं ताजं पापलेट आहे, तर पापलेट तर आपल्याला खावंच लागेल.
सो मग आज माझ्यासाठीच मागवली आहे प्रगत ॲग्रो थ्रू मस्तपैकी आंब्याची पेटी. आपली 2 डझनचा बॉक्स, एकदम मजबूत पॅकिंग असतं, टेन्शन नाही. तुम्ही पण 2 डझन मागू शकता. आता घेऊन आलो आहे मी, चला. मस्त मासे खाल्ले आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता, मस्तपैकी ना एक सुखाची झोप घेतली आहे आणि एकदम फ्रेश वाटतं. ओके, आणि याची गरज पण होती, कारण 2-3 दिवस नेक्स्ट खूप हेक्टिक असणार आहेत, कारण will be travelling. Okay, म्हणजे मुंबईमध्येच ट्रॅव्हल करतो आहे, पण सकाळपासून जी शूट चालू होईल ते संध्याकाळपर्यंत असणार आहे. सो आणि हे 2 दिवस असेल आणि उद्या जरा मला सगळी बँकेची आणि बाकी सगळी कामं करायची आहेत. ओके, सो आता मला असं वाटतं bank holiday in a way संपलेले आहेत, कारण जसं 31 मार्च संपलं तसं 1-2 तारखेला कुठे ना कुठेतरी बँकेचे एम्प्लॉईज पण जरा स्लो डाऊन झालेले. तर नाव they are back आणि मी पण बॅक. ओके, सो आधी ती सगळी कामं संपवून घेतो. आता तुम्ही म्हणाल बँकेची कामं इन the sense म्हणजे I mean, I am telling you, this financial year is gonna be the biggest financial year of my life, कारण खूप मोठा डिसिजन घेतला आहे, तर त्याच्यासाठी सगळी तयारी जुळवाजुळवा चालू आहे. तर त्याच्याबद्दल मे बी तुम्हाला कळेल इन फ्युचरमध्ये. आता डिस्कस करण्यात काही पॉईंट नाही आहे. बट येस, जे मी डिस्कस करणार होतो तुमच्याशी, तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच लोक मला विचारत होतात की अरे, माझा रिअल बिझनेस काय आहे? ओके, मी एवढे सगळे बिझनेस कसे मॅनेज करतो, मी हे पण करतो, मी ते पण करतो, मी रिअल इस्टेटमध्ये आहे, मी हॉस्पिटॅलिटीमध्ये आहे, मी ॲग्रोमध्ये आहे. <laughs> ओके, सो मी म्युच्युअल फंड ब्रोकर पण आहे. Okay, so basically, to be honest, okay, I handle only one business. बाकीचे जे बिझनेस आहेत ना, तर ते माझे एम्प्लॉईज आहेत. ओके, सो त्यांना खूप चांगल्या एम्प्लॉईजना रिक्रूट केलेलं आहे, तो बेसिकली तेच लोक हँडल करतात आणि मी खूप चांगली रिस्पॉन्सिबिलिटी देतो आणि I am very good at leveraging. मला वाटतं ते मी खूप अर्ली आयुष्यामध्ये शिकलेलो. ओके, जेव्हा मी EP होतो तेव्हा, की बाबा आपण सगळं तुम्ही स्वतःहून करायला गेलात ना, तर तुम्ही फसणार. Okay, so recruit right people आणि त्यानंतर मग त्यांना ट्रेन करत राहा, त्यांच्याशी कॉन्व्हर्सेशन करत राहा आणि त्यांना फ्री हँड द्या. ओके, सो नंतर मग कारण जे पण मला असं वाटतं मला कॉल करत असतील प्रगत रिअलिटी, प्रगत हॉस्पिटॅलिटी, प्रगत ॲग्रोला, मी तर कधी आत्तापर्यंत एकदा पण कॉल उचललेला नाही आहे ना मी बोललो आहे. माझ्या डेव्हलपरबरोबर पण जे ज्यांचं मार्केटिंग वगैरे चालतं किंवा रिसॉर्टचं वगैरे, त्यांच्याशी पण मी हार्डली म्हणजे जेवढं गरजेचं आहे तर तेवढंच इम्पॉर्टंट बोलतो, म्हणजे इनिशियल मीटिंग आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. पण ज्या बिझनेसवरती मी सगळ्यात जास्त फोकस करतो, ओके, तर तो हा बिझनेस आहे. ओके, सो तुम्हाला दिसत असेल, I don't know, so it's a visiting card आहे. ओके, सो ते प्रगत डिजिटल म्हणून आपली एक कंपनी आहे आणि that कंपनीचं बेसिक कंपनी आहे, कॉन्टेंट क्रिएशन आणि मार्केटिंग कंपनी. ओके, आणि त्याच्या अंडरच म्हणजे बघा कसं आहे की मी होतो मराठी मीडियमच्या शाळेमध्ये आणि त्यानंतर मग मला वाचनाची प्रचंड आवड होती. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी मी मराठी लिटरेचर नुसतं कोळून प्यायलो. <laughs> ओके, म्हणजे ज्यांना पण माहिती आहे त्याच्यावर पु ल देशपांड्यांपासून वि. सा. खांडेकर म्हणा, जयवंत दळवी म्हणा, जी. कुलकर्णी म्हणा, सगळं सगळं वाचलं. That is reason I love stories. नंतर कॉलेजमध्ये गेलो तेव्हा इंग्लिश लिटरेचर वाचायला सुरुवात केली. सिडनी शेल्डनपासून मी ॲना कोर्निकोवा पण वाचलेलं आहे आणि ॲना कोर्निकोवा म्हणा, वॉर अँड पीस यासारखं इंग्लिश लिटरेचर पण वाचलेलं आहे किंवा रशियन लिटरेचर मला जास्त आवडायचं, अर्नेस्ट हेमिंगवे वगैरे.
नंतर मग मी कॉर्पोरेटमध्ये होतो. कॉर्पोरेटला आयुष्य काही एवढं मी एन्जॉय नाही केलं, टू बी ऑनेस्ट. पण हा एक चांगला माइंडसेट मिळाला, चांगल्या काम करण्याची एक पद्धत माझ्यामध्ये चांगली डेव्हलप झाली असं म्हणू शकतो. पण मीडियामध्ये आलो because of creative व्यक्ती होतो, पण मीडियामध्ये पण बोर व्हायला लागलेलो आणि त्याच्यामुळे आत्ता पण मी सगळ्यात जास्त एन्जॉय करतो ते हेच. Okay, so content creation and marketing company. आणि माझं तर मी 24 तास इतर कॉन्टेंट क्रिएट करत असतो किंवा मी या ज्या कंपनीजसाठी जे कॉन्टेंट क्रिएट करायचं असतं किंवा त्याच्या थ्रू मार्केटिंग कशी करायची असते ते याचाच विचार करत असतो and I spend most of my time in that. So that is reason आता हे जे कार्ड्स बनवले आहेत, तर त्याचं रिझन मी जसं तुम्हाला म्हटलं की 4 तारखेला क्रेडाय सिंधुदुर्गने ऑर्गनाईज केलं आहे रिअल इस्टेटचं एक्झिबिशन्स दादरला आहे. ओके, सो तिथे तुम्ही येऊ शकता. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या म्हणजे दोन्ही जिल्ह्यातले बरेचसे डेव्हलपर आहेत. Okay, so I am planning to interview them आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा माझ्या चॅनलवरती, प्रगत रिलेटिव्हवरती, so they can reach to more people. कारण मला जेन्युअनली असं वाटतं की हे मराठी डेव्हलपर आहेत आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आणि कुठे ना कुठेतरी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली गावं जर वाचवायची असतील तर त्या गावामधलं, गावाच्या आजूबाजूला चांगले चांगले सेकंड होम स्टेज अवेलेबल झाले पाहिजेत आणि the same time ज्या सिटीज आहेत तर त्या अजून चांगल्या डेव्हलप झाल्या पाहिजेत. इन्फ्रास्ट्रक्चर तिकडचं खूप चांगलं डेव्हलप झालं पाहिजे आणि त्याच्यामुळे तिकडेच मग चांगले मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस रिलेटेड जॉब येतील आणि मग जास्त मायग्रेशन डायरेक्ट मुंबईलाच होणार नाही किंवा MMRला. त्या त्या जिल्ह्यापुरतं ज्यांना तिथे राहूनच काम करायचं त्यांना तिथे राहून काम करता येईल. So that is reason I am coming there. 5 तारखेला एक सेकंड होमचंच एक्झिबिशन्स आहे. ओके, बट ते थोडं लक्झरी सेकंड होम एक्झिबिशन्स आहे. अगेन ड्युरिंग ते सगळं आहे ते MMR रिजनमध्ये आहे. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये जे सेलेबल ऑप्शन आहे तर ते नेस्कोला आहे. Okay, so I will go there again, I will shoot there also. आणि बाकी उद्या माझी बँकेची कामं आहेत. <laughs> So this is my company, Pragat Digital. आणि याच्या थ्रू फक्त आपण म्हणजे टू बी ऑनेस्ट तुम्ही म्हणाल तर नक्की कंपनी करते काय, सो मी स्वतःला ॲज अ कंपनीचाच पार्ट समजतो. सो Pragat Loke जर समजा एक ब्रँड आहे, ओके, ज्याच्या थ्रू मी कॉन्टेंट क्रिएशन करतो आहे. प्रेरणा लोके तर तो पण एक ब्रँड आहे. Okay, so I need to म्हणजे जेवढं मला प्रेरणाकडून मी सांगत असतो की बाबा रील्स बनव, हे बनव, ते बनव. ओके, सो ते चालू असतं. आपलं Pragat Loke टॉक्स हे जे चॅनल आहे दुसरं, ज्याच्यावरती मी इन्फॉर्मेटिव्ह किंवा जे आपल्या आजूबाजूचा समाज आहे, ओके, तर त्याच्यावरती भाष्य करणारं जो कॉन्टेंट बनवत असतो. ओके, किंवा अजूनसुद्धा काही काही बनवून ठेवलेले आहेत. ओके, सो त्याच्यावरती. आणि शेवटी बघा, once a story teller always a story teller. कुठे ना कुठेतरी I always wanted to be a story teller. Okay, तर त्याच्यामुळे स्टोरी टेलिंग काय माझ्यातून जाणार नाही. सो कधी ना कधीतरी ते येईलच स्टोरी टेलिंग. मे बी कोणत्या स्वरूपात येईल ते मला सांगू शकत नाही मी आज. प्रयत्न चालू आहेत, तर let see. Okay, so तसं काहीसं करण्याचा पण प्लॅन आहे, but not right now. This financial year is like lock. Okay, right now I am just focusing on creating my own financial freedom. Okay, so माझं एकदा फायनान्शियल फ्रीडम अचीव झालं, विच मला असं वाटतं की 2 वर्षामध्ये होऊन जाईल. ओके, टू बी ऑनेस्ट 2 वर्षात व्हायला हरकत नाही आहे. आणि ते एकदा झालं ना की म्हणजे ऑन the vetch आहे, जसं चाललं आहे बघा.
वरती अप अँड डाऊन्स होत राहतात. दोनचे मे बी अडीच होतील किंवा दोनचे दीड पण होतील, ओके, किंवा तीन पण होतील, you never know. Okay, सध्या ट्रम्प भाऊ काय करतात त्याच्यावरती पण डिपेंड आहे <laughs> बऱ्याच गोष्टी. आणि इंडियामध्ये पण थोडं इकॉनॉमिक स्लोडाऊन आहे, पण आता तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे. ओके, टू बी ऑनेस्ट आपण फाईट मारू शकतो. Okay, so up and downs आले तरी आणि ते फाईट मारू आपण, फक्त ड्युरेशन इकडे तिकडे होईल. पण ते एकदा झालं ना की then yes, I want to focus on completely on this. बाकीचे बिझनेस जे पण माझे एम्प्लॉईज आहेत, okay, so they will take care of it. Okay, आणि they will continue. Okay, so बाकी भेटूया आपण, तुम्ही पण येऊ शकता एक्झिबिशन्सला. आणि अजूनसुद्धा बरंच बोलायचं होतं, पण ते मे बी नेक्स्ट ब्लॉगमध्ये बोलेन. आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.